ladki bahini yojana आणि या योजनेच्या संदर्भात 12वा सर्वात प्रतीक्षित असणारा आपला हप्ता आणि या हप्त्याचं वितरण अपेक्षित होतं आपल्याला की लवकर होईल, पण तसं झालेलं नाही. तर बऱ्याचशा लाभार्थ्यांचा एकच प्रश्न आहे की कधी होईल मग वितरण, कारण की बघा आपण ज्या जुलैच्या पहिल्या आठवड्यामध्ये सांगितलं होतं, पण मात्र मध्येच उपमुख्यमंत्री यांनी सांगितलं की नाही, उद्याच तुमच्या खात्यावर हप्ता जमा होईल. त्यामुळे जर ती अपडेट दिली नसती तर तुम्हीच सांगितलं असतं की सर बघा उपमुख्यमंत्री यांनी आता सांगितलं आहे की उद्या मिळणार आहे हप्ता, तर त्यामुळे आपल्याला तशा प्रकारची अपडेट तुम्हाला देणं लागले, अन्यथा आपण जी काही आहे म्हणजे प्रामाणिकच अपडेट देण्याचा प्रयत्न करतो. पण बघा आता हा जूनचा जो हप्ता आहे तर मग आणखी पुढे किती जाणार आहे, सध्या हप्त्याचं वितरण सुरू झालेलं नाही, त्यामुळे विनाकारण जर कोणी काही अपडेट देत असेल की हप्त्याचं वितरण सुरू झालं तर ती साफसाफ चुकीची अपडेट आहे. तर या 12व्या हप्त्याचं जे वितरण आहे मग पुढील 48 तासामध्ये होईल का यावर बोलणार, आणि जर नाही झालं तर मग पुढे काय होणार. तत्पूर्वी तुम्हाला एक गोष्ट सांगतो आहे, ती म्हणजे गेल्या महिन्याचं वितरण हे 5 जूनला झालं होतं. म्हणजे गेल्या महिन्याचं वितरण म्हणजे कोणचं, तर 11व्या हप्त्याचं मेचं वितरण जूनमध्ये झालं होतं आणि आता सध्या आपण जूनच्या हप्त्याच्या प्रतीक्षेत आहोत, जुलै उजडलेला आहे. पण त्या मेच्या महिन्याचा GR, 2 GR आले होते त्यावेळेस पण, आणि तो GR जो आहे तो आला होता 28 तारखेला, 28 मेला. आता बघा किती इंटरेस्टिंग गोष्ट आहे, तुम्हाला याच्यातनं अंदाजा लागेल की नेमकं मग हे किती दिवस असं चालू शकते हे समजेल. आला होता GR तो म्हणजे 28 मे तारखेला, आणि आपलं वितरण होतं ते म्हणजे मे महिन्याचं वितरण होतं, 11वा हप्ता. आणि यानंतर मे महिना होता 31 तारखेचा. आता बघा मध्ये 2-3 दिवस गेले बरोबर, कारण 28, 29, 30, 31 आपण पुढचे दिवस पकडूयात, 3 दिवस हे झाले. आणि त्यानंतर वितरण झालं होतं ते म्हणजे जून महिन्यामध्ये, म्हणजे मागच्या जून महिन्यामध्ये मेचं वितरण झालं होतं, पण कधी झालं होतं 5 तारखेला. म्हणजे हे 3 प्लस हे 5 एकूण 8 दिवस वाट पाहावी लागली होती बघा. कधीच्या नंतर, तर GR आल्याच्या नंतर. 28 तारखेला काय झालं होतं, GR आला होता 28 मेला, जाऊन चेक करू शकता, स्क्रीनशॉट पण मी लावतो शेजारी. आता यामधून क्लॅरिटी तुम्हाला एक येते आहे का, ती म्हणजे काय की मग आता 1 जुलैला पण काल पण एक GR आलेला आहे बघा, काल पण एक GR आलेला आहे, मी तुम्हाला तोही स्क्रीनला लावतो आहे. काल कम्युनिटी पोस्टमध्ये त्या GRची बद्दल माहिती पण दिलेली आहे. आता तुमच्यापैकी बरेचसे लाभार्थी असे म्हणतील की GR आल्याच्या नंतरच वितरण होईल. एक गोष्ट लक्षात ठेवा की या अगोदर GR आलेत असं काही नाही बरं का. GR हे कशासाठी येत आहेत, तर वेगळ्या विभागाचा निधी जो आहे या योजनेकडे वर्ग करण्यात येतो किंवा वळवण्यात येतो, त्यासाठी हे सर्व चालू आहे, म्हणजे जे काही GR काढण्याचा वगैरे आटापिटा. परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा की त्यामुळे असं नाही की GR आल्याच्या नंतर लगेच 1-2 दिवसामध्ये वितरण होत आहे, असं पण नाही आहे. कारण गेल्या महिन्याचंच मी तुम्हाला एक उदाहरण दिलं आहे, 28 मेला GR येतो आहे आणि 5 जूनला वितरण होत आहे, 2 GR आले होते. तसंच काल एक GR आला होता, मग आणखी किती दिवस वाट पाहायची गरज पडणार आहे.
त्याचप्रमाणे आणि त्याच प्रश्नाचं उत्तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अगदी कमी शब्दामध्ये देणार आहे आणि तुम्हाला संपूर्ण गोष्टींचा अभ्यासात्मक गोष्टी सांगतोय. 48 तासामध्ये म्हणजे पुढच्या 48 आवर्समध्ये तुम्हाला वितरण होण्याची शक्यता ही दाट आहे. पण तुम्ही जर असं म्हणाल की नक्की वितरणाला अजून किती वेळ लागेल हे सांगा एकदा, तर त्याचं उत्तर पण मी सांगतो तुम्हाला. आणि एक आणखी महत्त्वाची गोष्ट, बरेचसे लाभार्थी म्हणतात सर आदितीताई तटकरे यांनी जर का ट्विट केलं किंवा त्यांनी फेसबुक पोस्टच्या माध्यमातून जर का माहिती दिली तर समजायचं मग वितरण सुरू होणार आहे. आता त्यांच्यासाठी पण सांगतो आहे, आदितीताई तटकरे राज्याच्या महिला बालविकास मंत्री ह्या काय हमेशा वितरणाच्या अगोदर ट्विट करीत नाहीत किंवा फेसबुकवर पोस्ट टाकत नाहीत, ही बाब सांगतोय. मला तुम्ही सप्टेंबर ऑक्टोबरचं दाखवा, वितरण झाल्याच्या नंतर किती लाभार्थ्यांना लाभ मिळायचा या संदर्भात त्यांचं ट्विट यायचं, वितरण व्हायच्या अगोदर नाही. पण आता मागच्या 2-3 हप्त्यापूर्वी त्यांचं वितरण ज्यावेळेस सुरुवात होती त्यावेळेस त्यांचे फेसबुक पोस्ट येते आहे, आपण ती पाहिली आहे. परंतु हमेशा असं घडतंच असं नाही, जाऊन चेक करू शकता मागच्या वेळेस तर तुम्ही, म्हणजे सप्टेंबर ऑक्टोबरच्या वितरणाच्या संदर्भात. आता येऊयात आपल्या मुद्द्यावर, म्हणजे नाही एक पहिला हप्ता फिक्स झाला आहे आणि नाही तुम्हाला सांगतोय की GR आल्याच्या नंतर लगेचच वितरण होत आहे, ही पण गोष्ट खरी नाही आहे. आणि त्याहीपेक्षा या हप्त्याचं पुढच्या हप्त्याच्या आठवड्यामध्ये वितरण मिळते ही बाब जी आहे म्हणजे कुठल्याही प्रकारचा याला ऑफिशियली कुठल्याही प्रकारचा दुजोरा मिळालेला नाही. आता येऊयात मुख्य मुद्द्याकडे, 48 तासामध्ये वितरण होऊ शकते का? तर बघा प्रोबॅबिलिटी खूप हाय आहे, 48 तासामध्ये वितरण होऊ शकते. आता तुमच्यापैकी बऱ्याचशा लाडक्या बहिणी विचारत होत्या की कधी होईल कधी होईल, तर माझ्या मते ह्या 48 आवरमध्ये होण्याची शक्यता खूप आहे, म्हणजे आजच्या तारखेला आणि उद्याच्या तारखेला. आता हालाकी तुम्ही म्हणाल की आजचा दिवस पण जातो सर असं वाटतंय आता आम्हाला, कारण की मागचे दोन वितरणं पाहिले तर हे संध्याकाळी होत आहेत 6ला, 6:30ला, 5:30ला अशा टायमामध्ये, त्यामुळे आपल्याला त्याची जी आशा आहे तर ती आणखी आपली मावळलेली नाही आजच्या आणि उद्याच्या दिवसासाठी 48 आवर्समध्ये. आता राहिला मुद्दा की जर समजा जो मी तुम्हाला पहिल्या आपल्या थंबनेलला ज्या पद्धतीने माहिती सांगितलेली आहे त्या प्रश्नांचेच उत्तर देतो आणि त्याबद्दलच बोलतो. नक्की 48 तासामध्ये नक्की आणखी वितरणाला किती वेळ लागेल या प्रश्नाचं उत्तर. आता हे कालचं गेल्या वेळेचं गेल्या महिन्याचं गणित होतं, आता या गणिताच्या अंदाजाने सांगतो बघा की तुम्हाला माहीत असायला पाहिजे आणि सर्वांनाच माहीत असेल, आता हे साधं म्हणजे सर्वांनाच माहीत असेल महाराष्ट्रामध्ये 6 तारखेपर्यंत वितरण पुढे जाऊ शकते का? आता 48 आवर्समध्ये जर नाही झालं तर पुढेही त्याचा रस्ता मार्ग जाऊ शकतो. त्याचं कारण सांगतो आहे की आषाढी एकादशी आहे आणि त्यामुळे 6 तारखेला आणि त्यामुळे कदाचित जुलैचा हप्ता म्हणजे जुलै महिन्याच्या पहिल्या आठवड्यात जे आपण अगोदर सांगत होतो आणि ज्यावेळेस मुख्यमंत्र्यांचं स्टेटमेंट आलं त्यामुळे आपण सांगितलं आहे की नाही की मुख्यमंत्री म्हणतायत स्वतः राज्याचे उपमुख्यमंत्री सॉरी की हे तुम्हाला वितरण 1-2 दिवसामध्ये मिळेल, परंतु तसं न होता ते पुढे पुढे गेलेलं आहे. पण मात्र या जुलैच्या आठवड्यामध्ये आपल्याला नक्की मिळेल. जर समजा 48 आवरमध्ये नाही आलं तर 6 तारखेपर्यंत तुम्हाला किंवा याच दिवसाचं औचित्य साधल्या जाण्याची शक्यता ही अधिक आहे. तुर्तास लक्षात ठेवा. एक गोष्ट तुम्हाला परत सांगतो आहे की GR आला म्हणजेच वितरण होतं असं नाही आहे आणि नाही ठरलेलं आहे सरकारचं की पुढच्या ह्या महिन्याचं वितरण पुढच्या महिन्यामध्ये, असं काही नाही आहे. मुद्दा आहे की पुढच्या 48 आवरमध्ये वितरण होण्याची अधिक शक्यता आहे. ज्यावेळेस वितरण होईल तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्वात अगोदर जे अपडेट दिल्या जाईल. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काही अडचण असेल तर नेहमीप्रमाणे कमेंट्समध्ये तुम्ही विचारू शकता, नक्की उत्तर देईल. धन्यवाद.